ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
गड्डा यात्रेतील लहान मुलांच्या बोटमध्ये बसण्याच्या कारणावरून दारू प्राशन केलेल्या तिघांनी वाद घालत कात्रीने हल्ला करून चालकाला जखमी केले. हा प्रकार अठ्ठावीस जानेवारीला रात्री सात वाजून पन्नास मिनिटांनी घडला. या प्रकरणी तिघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अनिल व इतर दोन, सर्व राहणार रविवार पेठ, सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी कृष्णा सुरेश मॅनल, वय अठ्ठावीस, राहणार नवीन विडी घरकुल, सोलापूर, हा गड्डा यात्रेत सुगंधी दूध व पाणी बॉटल विक्रीचा व्यवसाय करतो. फिर्यादीच्या दुकानाच्या मागील बाजूस असलेल्या लहान मुलांचे वॉटर बोट हे फिर्यादीचा मित्र आदिल चालवित होता. रात्रीच्या वेळी अनिल व इतर दोन दारू प्राशन करून तेथे आले. त्यांनी त्या लहान मुलांच्या बोटमध्ये बसण्याचा आग्रह करून वाद घालण्यास सुरुवात केली.